मी विठ्ठल मुगळे कडदोरा, माझ्या स्वतःच्या शेतातलं उडीद मी शेअर करतोय. माझा वापर आज 17 वर्षापासून ग्रीन प्लॅनेट ह्याच औषधाचा शेतीला आहे. आणि माझ्याकडं पोल्ट्री फार्म असल्यामुळं मी कोंबड खत बी टाकतोय आणि आपले ग्रीन प्लॅनेटची सगळी फवारणी आणि भूमी पॉवर. पहिलं बीज प्रक्रियेसाठी बी ST लावली बियाला, 7 किलो बी पडले ही एकरला. आणि पुन्हा प्रूम आणि पोटॅश ही 25-25 किलो एक एकरमध्ये पेरणी झाली. आज तुमच्यासमोर हा रिझल्ट आहे. आणि मी ग्रो आणि नायट्रॉकिंग आणि स्पीडॉल 90 ह्याची एक बार स्प्रे केला आणि दुसरा स्प्रे ब्लूम, FC powder आणि फ्रुटर ह्याची एक फवारणी केली. आज तुमच्यासमोर हा रिझल्ट आहे. हा शेंगा बघा. आता हे माझं रान बघायला गेलो तर बिलकुल खडकच आहे. हे बघा, हा फुलाची संख्या. आणि रान बघायला गेलं, हे बघा, ही रान आहे, ही असं रान आहे आणि ही रानात पीक आहे. ओके, ग्रीन प्लॅनेटचा वापर पूर्ण केलेला. शेतकऱ्यांना सर्वांना थोडं थोडं काही ना वापरून बघावं, माझी अशी विनंती आहे.